जय शिवराय सर.
हां, बोला ना दादा, बोला. जय शिवराय.
हा सर, आज आज एकोणावीस सप्टेंबर आहे आणि वी एकोणावीस आणि वीस सप्टेंबरला तुम्ही अलर्ट दिलेला होता सर. जे नदीकाठचे गावं आहे ज्या अनेक भागांना तुम्ही काल अलर्ट दिलेला होता सर, तर नक्कीच काय परिस्थिती राहील यामध्ये?
हं. नक्कीच. ही जी काही परिस्थिती आहे, दिवसभर उष्णता मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात ही उष्णता पाहायला मिळणार आहे आणि ह्या उष्णतेमधनं दुपारनंतर ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे. ह्या जो काही अलर्ट आहे त्या अलर्टमध्ये अहिल्यानगर, संभाजीनगरचा पश्चिमेकडील भाग, पुणे, सातारा, सांगली, बीड जिल्ह्यात काही ठिकाणी, जालन्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी दक्षिणेकडील भागांना हा अलर्ट आहे आणि परभणीबरोबरच असे अनेक भाग आहेत. हे भाग या अलर्टवरती येत आहेत आणि ही काही अलर्ट जे आहे, समजा उदाहरणार्थ ढगफुटीचा जो काही अलर्ट दिला आहे हा शंभर टक्के किंवा सर्वदूर नसतोच, हे शेतकऱ्यांनाही माहिती आहे. पण जेणेकरून आपण त्या अलर्टमध्ये हा समावेश केला की याचा परिणाम नदी पात्रात पाणी वाढेल, त्यामुळे नदी काठच्या गावांना थोडं अलर्ट राहायला सांगितलं एकोणीसला. आणि त्या संदर्भात मराठवाड्यात आजच सकाळी पहाटे साडेपाच वाजता किंवा सहा वाजता I am D कडनं सुद्धा मॅसेजेस यायला सुरुवात झाली असेल किंवा काही ठिकाणी ते येतील सुद्धा. म्हणजे ही पूर्वकल्पना ज्या I am डीला आज सकाळी समजली ती आपण एक दिवस अगोदर सांगितलेली आहे, याचा तुम्हाला अभिमान पाय सुद्धा पाहिजे आहे. आणि विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये या अगोदर अशा घटना घडल्या त्या पुन्हा घडू नये म्हणून हा अलर्ट आपण एक दिवस अगोदर शेतकऱ्यांना एकोणीस तारखेबाबत दिलेला आहे. त्याची पडसाद अठरा तारखेला संध्याकाळच्या वेळेला म्हणजे चार पाच तास अगोदरच महाराष्ट्रातल्या नेवासा पट्ट्यामध्ये काही ठिकाणी क-, कासार वगैरे भागांमध्ये काही ठिकाणी ते झालंय, तुम्हाला ते कमेंटमध्ये सुद्धा समजेल. आणि आजची परिस्थिती आपण जर थोडक्यात जर सांगायला सुरुवात केली तर अहिल्यानगर शहर परिसरात लवकरच विजांच्या कडकडाटामध्ये बारा वाजता सुरुवात केली मोजक्या मोजक्या ठिकाणी. आणि ही परिस्थिती दिवसा नव्हे तर रात्रीच्या वेळेला डेव्हलप होणार आहे, कारण की दिवसा ऊन असेल, ढगं पण तयार होतील, गरमी लाही लाही करणारी असेल आणि हे तीन दिवस उन्हाचं वातावरण आहे आणि परत एकवीस बावीसला परत पाऊस आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना आनंदाने करणारा जो क्षण असेल तो म्हणजे चोवीस आणि पंचवीसला मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भ या भागामध्ये दोन दिवस कामं करण्याची संधी मिळते. कारण की अठ्ठावीसच्या कालखंडामध्ये जे काही सायक्लॉनिक सिस्टम महाराष्ट्राला येऊन धडकणार आहे त्यामध्ये पावसाचं स्वरूप जास्त वाढणार आहे. त्यामध्ये खानदेश, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे. तर याच्या अगोदर वा-, राज्यामध्ये चोवीस पंचवीसला थोडी वारे वाहतील आणि त्यामुळे थोडीशी संधी मिळणार आहे. त्यामध्ये ज्यांचं कोणाचं काम चालू असेल किंवा स्लॅब टाकणं किंवा कोणाचं बांधकामाचे काम असेल ज्यामध्ये स्लॅबसाठी शेतकरी फोन करतायत तर त्याच्या तुम्हाला दोन दिवस संधीमध्ये ह्याच्या संधीचं सोनं करू शकता. यामध्ये कुठल्याच जिल्ह्याला मोठा पाऊस किंवा मोठा अलर्ट नाही आहे, स्थानिक वातावरणाचा थोडंफार पडत राहील. तर काय अजून पाहिजे असेल ते देखील बोलू शकता.
हा सर, हा जो अलर्ट आहे हा आज आणि उद्याचा उद्यासाठीच आहे ना फक्त?
नाही, हा अलर्ट आजच्या दिवसच सांगितलेला आहे. उद्याच्या अलर्टबद्दल आपण बोलणार सुद्धा नाही, कारण की काही लोकांनी याचं सतर्क राहण्यासाठी सांगितल्याची मजाक उडवलेली आहे. तर हे सांगितलंय कुठल्या भागाला, ह्या गोष्टीचं त्यांनी भान ठेवायला पाहिजे. यापुढे अलर्ट सांगितले जाणार नाही आहेत, कारण की ज्या गोष्टीचं पालन आपण करायला पाहिजे त्या गोष्टीचा आपण मजाक उडवत आहे. या अगोदर सुद्धा मोठे मोठे मॅसेज आपल्याला जुलैमध्ये सुद्धा आले होते शासनाकडनं. त्या संदर्भात त्या दिवशी एकही थेंब नाही पडला होता. तर त्या संदर्भात ह्या अलर्टला कुठं काय होतंय तुम्ही एकोणीस तारीख पूर्ण होऊन द्यायला पाहिजे, जेणेकरून दिलेल्या अलर्टचं नेमकं हा माणूस सांगतोय का, या अगोदर हे घडलं नाही आहे का, हे शंभर टक्के ठिकाणी घडत नसतं. पण ज्या शेतकऱ्यांना सतर्क राहायचंय, ज्या भागांना लोक काळीज हातात ठेवून त्या तिथे राहत आहेत, अशा ठिकाणी ही घटना घडू नये म्हणून हा अंदाज दिला होता. आणि हे घडणार आहे, हे घडणार आहे, अनेक ठिकाणी हे सुद्धा घडेल, पण याला आपल्याला संध्याकाळ पूर्ण होऊन द्यावं लागणार आहे.
नक्कीच सर. हो सर, नक्कीच सर. आपण देखील अंदाज आहे आपण लवकरात लवकरच अपलोड करणार आहोत. नक्कीच शेतकऱ्यांनी म्हणजे हा अलर्ट ज्यांना आपल्यावर विश्वास आहे त्यांनी नक्कीच याबाबत.
मोजक्यामध्ये थोडक्यामध्ये काही जिल्ह्यांसाठी जर आपण सांगायचं झालं तर हा अलर्ट अहिल्यानगर, पुणे, सातारा तुरळक भाग, सांगली काही भाग, बीड जिल्हा अनेक भाग म्हणजे संध्याकाळच्या वेळेला, जालना दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड उत्तरेकडील भाग, जे काही आपण राष्ट्रीयच्या उत्तरेकडील भाग, असे काही भाग आहेत जिथे ही सिस्टम डेव्हलप होऊ शकते, त्या भागांचा समावेश आहे. तालुक्यांची नाव वगैरे सविस्तर आपण आपल्या लाईव्हमध्ये दिलेली आहे.
हो सर, नक्कीच सर. आणि
परभणी हां आणि परभणी, नांदेड, हिंगोली दिवसा तुम्हाला मोकळं वाटेल, पण संध्याकाळी काही भागांना आहेच. तुम्ही सुद्धा सतर्क राहा. नांदेड, लातूर या भागांचा समावेश याच्यामध्ये आहे. हिंगोली, वाशिमला सुद्धा मोकळं झाल्यासारखं वाटेल, पण संध्याकाळी पाऊस आहे. फक्त उघड कोणाला मिळणार आहे दोन तीन दिवस चांगली ह्या एकवीस बावीसला की पूर्व विदर्भातले जे काही चार पाच जिल्हे आहेत, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, वर्धा या जिल्ह्यांना सोयाबीन काढायला संधी मिळते दोन दिवस. स्थानिक वातावरणाचाच पडला पडला आणि रात्रीच्या वेळेला झाकून ठेवा, कारण की अलर्ट रात्री तुरळक भागांमध्ये आहेत दहा वीस टक्के भागांमध्ये. आणि पंचवीस चोवीस पंचवीस जो काय आपण विश्रांती सांगतोय ती संपूर्ण महाराष्ट्रात आहे. स्थानिक वातावरणाचा दहा वीस टक्केच फक्त पाऊस आहे, त्यामध्ये अलर्ट नाही येत.
हो सर, नक्की सर. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे सर. शेतकऱ्यांना तुम्ही सतर्क करताय म्हणजे कशा प्रकारे नियोजन करायला हवे, म्हणजे केव्हा काय होईल हे तुम्ही अगोदरच सांगताय सर. I am डीने जो अलर्ट दिलेला आहे तो आज सकाळी दिलेला आहे आणि कालच तुम्ही याबद्दल माहिती दिलेली होती की एकोणावीसला अलर्ट राहणार आहे, म्हणजे मोठ्या पावसाची शक्यता आहे. नदीकाठ जी गावं आहेत त्यांनी सतर्क राहावे. जरी समजा येणार नाही पण हे पण आपलं काम हे सतर्क राहणं.
नक्की, धन्यवाद.
नक्की सर. आणि तुमचा देखील आज संध्याकाळी लाईव्ह असेल सर महत्त्वाचा, नक्कीच शेतकऱ्यांनी तो ब बघावा अधिकृत चॅनलवर, तोडकर हवामान अंदाज चॅनलवर.
धन्यवाद.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय शिवराय.